नमस्कार मित्रांनो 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 शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आता नमोच्या सहाव्या हप्त्याची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, किती तारखेला या नमोच्या सहाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, नमोचा सहावा हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना नमोच्या सहाव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. एकूण लाभार्थी पंच्याण्णव लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति शेतकरी तीन हजार रुपये याप्रमाणे जमा होणार आहे. तर पहा, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पंच्याण्णव लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या डी बी टी लिंक बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये रक्कम जमा होणार आहे. तर पहा मित्रांनो, देशात सुरू असणाऱ्या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आली आहे. आता या योजनेतून महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार रुपये तीन हप्त्यामध्ये नऊ हजार रुपये पाठवले जाणार आहेत. अशा पद्धतीने पी एम किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहेत. नमो किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहावा हप्ता एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मिळणार अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सोमवारी चोवीस तारखेला केली आहे. नमो किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता दरवर्षी नऊ हजार रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचे पैसे तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या डी बी टी बँक खात्यामध्ये पाठवले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलताना म्हणाले की, आम्ही विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या हप्त्यामध्ये व नमो शेतकरीच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणा केली होती. याच अनुषंगाने आता लवकरच नमो शेतकरी योजनेअंतर्गत देण्यात येणारा पुढील सहावा हप्ता हा वाढीव रकमेसहित पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार या योजनेचा प्रत्येक हप्ता हा दर चार महिन्यांच्या अंतराने वितरित केला जात असल्यामुळे ऑक्टोबर महिन्यापासून चार महिन्याच्या अंतराने म्हणजे येत्या एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील लाखो शेतकऱ्यांना नमो शेतकरी किसान योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेचा पुढील सहावा हप्ता वाढीव दराने वितरित केला जाणार आहे. तर आता शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे पंधरा हजार रुपये मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. पी एम किसान सन्मान योजनेची रक्कम वाढवायची की नाही या संदर्भातील अंतिम निर्णय केंद्र सरकारच्या हाती असून सरकार काय निर्णय घेते याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आता लवकरच एक एप्रिलला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाची रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.